So hello guys, welcome, good morning नाही, good afternoon.
Good afternoon.
आणि कसं काय? सो गाईज, तर आता आम्ही चालले, सकाळपासून नाही केला ब्लॉग, म्हणजे जरा काम असल्यामुळं. सो आम्ही आता चाललो बाहेर मार्केटमध्ये. चला आता निघतो, कारण की उशीर झाला ऑलरेडी, 1 वाजल्यात आणि लय उशीर झाला आहे, 1:30 वाजल्यात. चला चला पटपन जातो आम्ही. दोघे बघा इथं बाहेर मस्तपैकी एकदम निसर्गरम्य वातावरणात जेवायला बसल्यात, सिया आणि अनन्या. आणि चला जेवा. आता अनन्याला पण थोडीशी छालं झाल्यात, तर तिला गोळी दिली आता, है ना. तर गोळी खावा आणि झोपा. आणि सियाला पण खोकला झाला आहे, ती औषध पिये आणि झोप. कणकणवरची ती गोळी आहे कुठली कुठली तरी, हां ती वाली खा, मग ही वाली खा, ती नंतर खा. आणि सियाचं पण आम्ही हॉस्पिटलमध्ये नंबर लावला आहे सियाच्या लहान मुलांच्या. सो तिला खोकल्याचं औषध तेन वगैरे सगळंच घ्यायचं, त्यासाठी संध्याकाळी जाणार आहे. नंबर आत्ता लावला आहे म्हणजे डायरेक्ट संध्याकाळी नंबर येणार आहे, एवढं गर्दी असते तिथं. सकाळी नंबर लावला आहे ना. सो चला आता आराम करून घे, मग नंतर रात्री तुला जायचं आहे. हां बघा आज डीमार्टमध्ये आलतो आम्ही मग, आणि किती पिशवी फाटूसपर्यंत शॉपिंग केल्या,
पिशवी फाटूसपर्यंत म्हणजे एक दोघांचीच आमच्या शॉपिंग होती, पण हा फक्त कपड्यांचे.
फक्त कपडेच. आणि
आता बघू शकता
अजून एक मेन घ्यायला जाणार आहे, आता तुम्हाला दिसेल
तिकडे गेल्यावर बघूया काय काय होते, डील ठरते का बघा.
ते तुम्हाला दाखवतो. अजून एक शॉपिंग, लय मोठी शॉपिंग आहे, हे तर पहिला बघितलं ना, तर आता कंटिन्यू बघा, तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठी शॉपिंग दिसणार आहे. चला पोट पूजा करायला. कपड्याची शॉपिंग झाली, आता पोटाची शॉपिंग करतो. सो गाईज, तर आता आम्ही मागवलं व्हेज राईस, व्हेज बिर्याणी आहे ना. तर हे गाईज व्हेज बिर्याणी मागवल्या आणि आता आम्हाला लय लागल्या भूक, तर आम्ही खातो मस्तपैकी. हे बघा किती छान आहे दाबेली. सो गाईज, तर आता भेळची ऑर्डर दिल्या, स्पेशल संभा भेळ आलेला आहे सांगलीची. हे बघा तुला आणि मी एन्जॉय करणार आणि सांगलीची स्पेशल भेळ आणि आम्ही खाणार आहे. आणि घरी पण पार्सल नेणार आहे, पण भेळ नाही, दुसरी नेणार आहे. आम्हाला सांगितले मम्मीने फोन करून, तर आम्ही खातो पहिला भेळ.
आणि गाईज दही घालून घातलेली भेळ असते स्पेशल आहे ना. छान भेळ.
आले काय हे दहीवडा, आणि मी तर भेळमध्ये आवड झालो आहे आणि अतुल म्हणलं आहे मला दहीवडा पण पाहिजे आहे, तर दहीवडा खायला लागला आहे. आणि इथून जायचं आहे आम्हाला आणि पार्सल घेऊन. चला पटपट खातो. आता वाजल्यात किती? 7:30 वाजल्यात. आम्ही कितीला बाहेर आलो आपण?
1.5ला.
दीड वाजता बाहेर आलो आम्ही. 1:30 वाजल्यापासून बाहेर जाई. बघा हे तर पिशवी पिशवी आमची सगळी इथंच आहे, इकडे एक इकडे एक. तर आमचं विहान काय येतं खेळायला आलं दवाखान्यात. आणि आता आम्ही सगळ्यांसाठी खाऊ आणलाय. म्हणजे ॲक्च्युली काय झालं, आम्ही गेलो मस्तपैकी सांगलीची स्पेशल संभा भेळ खायला, आम्ही खाल्ली आणि भेळ तर पार्सल आणू शकत नाही, तर ह्यांना स्पेशल दावणगिरी डोसा आणला. तर बघा आता सगळेजण बसल्यात, दावणगिरी डोसा आणला आम्ही पार्सल सगळ्यांसाठी. तर आता सगळेजण एन्जॉय करायलात. ब्लॉग एंड करतोय रोज, तर सिया येत्या. तर आता विहानला पण कळाले, तर पटकन लगे ब्लॉग सुरू झाला तर एंड करायला मम्मा मी पण येणार. तर आलाय बघा इथं, आता पाय दुखायला बसतो म्हणला, तुझं लय भाषण आहे मोठं लाट.
सो चला, आम्ही मस्तपैकी आज दिवसभर शॉपिंग केली, परत आमची कामं होती ती केली. त्याच्यानंतर आम्ही एका कामाला गेलो, ते पण काम झालं नाही. मग नंतर आम्ही मस्तपैकी खाल्लो आणि मग घरी पण मम्मीचा फोन आला आणि मम्मी म्हणले पार्सल घेऊन या. मग आम्ही आणि एकदा खाऊन, दुसऱ्यांदा खाऊन आम्ही मम्मी त्यांना पार्सल घेऊन आलो. तर घरातले सगळे आजारी आहेत, त्यामुळे हलकी फुलकी आंबोळी आणली, म्हणजे त्यांनी आधार केला. आता चालले सियाला हॉस्पिटलला घेऊन. हां, सो गाईज, ए बाय, आता कर बाय, आजकाल गुड नाईट. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.